गेल्या काही दिवसांमध्ये जसं जरांगेंनी हे अशा प्रकारे एल्गार मुंबईत येऊन करण्याचं जेव्हापासून म्हटलं आणि तुम्ही तुमची रोखठोक भूमिका सातत्यानं मांडत आलेला आहात, तर एक प्रकारचं वाकयुद्ध सुद्धा रंगल्याचं आम्ही पाहिलं. काल तर मराठा आंदोलकांनी काही बाहुल्या नाचवल्या, तुमच्या नावाच्या घोषणा दिल्या जात होत्या, ते कसं पाहता तुम्ही?
मी काही पाहत नाही. मी काय म्हणते, तुम्ही तुमच्या कामासाठी आलाय, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आम्ही कधी बोलतो, ज्या वेळेला तुम्ही तुमची पातळी सोडून बोलता त्यावेळेला मी बोलले आणि आम्ही बोलत राहणार. मी काय कोणाला घाबरत नाही. तुम्ही काय मारून टाकणार आहात आम्हाला? कोणाच्या धमक्या असणं म्हणजे ज्या पद्धतीने अश्लील फोन येणं, धमक्या देणं, आम्ही नाही घाबरत. मी नाही घाबरत कोणाला. काय करणार आहात, काय करणार आहात तुम्ही? म्हणजे तुम्ही चुकल्यानंतर तुम्हाला कोणी बोलायचं नाही. तुम्ही जे शिव्याशाप देतायत ते सगळ्यांनी गुम म्हणजे गपगुमान ऐकून घ्यायचं. ऐकून घेणाऱ्यामधले आपण आम्ही नाही आहोत. तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करतोय. तुम्ही तुमच्या मागण्या मागायला आलाय ना, आम्ही तेच म्हणतोय. आम्ही दिलंय, आमच्या सरकारने दिलंय, देवेंद्रजींनी दिलंय. आणि ज्या वेळेला हे विरोधी पक्ष जे आता येतात ना तिकडे तोंड घेऊन, त्यांनी दिलेलं सुद्धा त्यांना टिकवता आलेलं नाहीये. त्यांना बोला, त्यांना विचारा, आम्हाला काय बोलताय? आम्ही तर केलंय आणि आम्ही अजूनही करतोय. अजूनही सरकार सकारात्मक आहे की काही करता येईल का याच्याबद्दल सरकार करताय ना.
Zee